नमस्कार, मी सौ सुनंदा पाटील. चपराक प्रकाशनने प्रकाशित केलेल्या प्राध्यापक दिलीप फडके यांच्या पुस्तकानुभव या महत्त्वपूर्ण ग्रंथातील हिंदू व मुसलमानात होणारे तंटे व ते बंद करण्याविषयी विनंती या प्रकरणाचे मी वाचन करीत आहे. अठराशे तीस ते एकोणीसशे दहा या कालखंडातील मराठी समजून घेण्यासाठी हे संग्राह्य पुस्तक नक्की मागवा. अठराशे तीस ते एकोणीसशे दहा या काळात प्रसिद्ध झालेल्या काही निवडक मराठी पुस्तकांचे परीक्षण. या प्रकरणाचे नाव आहे हिंदू व मुसलमानात होणारे तंटे व ते बंद करण्याविषयी विनंती. हिंदूंच्या देशात तुम्हास राहणे असेल तर हिंदूंशी वैर न करिता त्यांच्याशी गोडीगुलाबीनेच वागा. हिंदू लोक शांत वृत्तीचे असल्यामुळे आडमार्गात शिरून निकराने सामन्यास उभे राहून लठ्ठालठ्ठी करीत नाहीत. तुम्हास वाकवण्याचे मनात आणल्यास क्षणात तुम्हास ते मेंढ्या करून सोडतील. ही वाक्ये कुणा संघवाल्याची नाहीत किंवा आपल्या भडक बोलण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या कुणा विश्व हिंदू परिषदेच्या नेत्याचीही नाहीत. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धातले मराठीतले एक व्यासंगी लेखक असणाऱ्या काशीनाथ त्र्यंबक खरे यांची ही वाक्ये आहेत. काशीनाथ शास्त्री खऱ्यांच्या अठराशे सत्त्याऐंशीमध्ये प्रकाशित झालेल्या वक्तृत्व कला विवेचन या पुस्तकाची ओळख करून घेतली आहेच. काशीनाथ शास्त्री खरे हे त्या काळातील एक महत्त्वाचे व्यक्तित्व. पुणे सार्वजनिक सभा, अठराशे पंच्याऐंशीला भरलेले काँग्रेसचे पहिले अधिवेशन यासारख्या त्या काळातल्या महत्त्वाच्या संस्था व घटनांचे केवळ साक्षीदारच नाही तर त्यातले महत्त्वाची भूमिका पार पाडणारे एक घटक देखील. त्यांनी अठराशे पंच्याण्णवमध्ये लिहिलेल्या व जावजी दादाजींच्या निर्णयसागर छापखान्याने छापलेल्या हिंदू व मुसलमानात होणारे तंटे आणि ते बंद करण्याविषयी विनंती अशा लांबलचक नावाच्या पुस्तकातली ही वाक्य आहेत. हिंदू व मुस्लिम यांच्यातील संबंध हा आजच्या काळातील देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर चिंताजनक ठरणारा विषय आहे. या प्रश्नामुळे देशाची फाळणी झाली. हिंदू मुस्लिम दंगलीमुळे हजारो माणसे मारली गेली. कोट्यवधीची मालमत्ता नष्ट झाली. देशाच्या अनेक भागांमध्ये अशांतता निर्माण होण्यास हिंदू मुस्लिम दंगली जबाबदार ठरल्या आहेत. आजच्या काळात जरी हिंदू मुस्लिम दंगली ही नवी गोष्ट राहिली नसली तरी अठराशे पंच्याण्णवमध्ये ती नवी घटना होती. त्या अगोदरच्या काळात हिंदू मुस्लिम दंगली फारशा होत नव्हत्या असे दिसते. इतिहासाची पाने चाळली तर असे लक्षात येते की ज्ञात माहितीतला पहिला हिंदू मुस्लिम दंगा सतराशे तेरामध्ये अहमदाबादला झाला होता.
होळीचा उत्सव आणि गाय मारली जाणे अशी तात्कालिक कारणे त्यामागे होती. अठराशे नव्वदपर्यंत हिंदू मुस्लिम दंगली अगदी तुरळकपणाने होत्या, पण अठराशे एक्क्याण्णवपासून हिंदू मुस्लिम दंगलीची एक मालिकाच निर्माण झाली. अठराशे एक्क्याण्णव कोलकाता आणि आंध्र प्रदेशातल्या पोलाकडमध्ये, अठराशे ब्याण्णव गुजरातमधल्या प्रभास पाटणला, अठराशे त्र्याण्णव मुंबई, पेण, बलिया आणि आझमगड येथे, अठराशे चौऱ्याण्णव येवला, नाशिक येथे व मद्रास, अठराशे पंच्याण्णव पोरबंदर आणि धुळे अशा पाच वर्षामध्ये दहा अकरा ठिकाणी हिंदू मुस्लिम दंगे झाले. एक विचारी समाजघटक या नात्याने काशीनाथ शास्त्र्यांना या दंगलीबद्दल चिंता वाटणे साहजिक होते. त्यांनी या दंगलीची मीमांसा करणारे एक पुस्तकच लिहिले. पुस्तकाला आज जवळजवळ एकशे पंधरा वर्षे होत आहेत, पण त्यातील विवेचन आजही चपखलपणाने लागू होते. मुसलमानांचे आचार विचार हिंदूंपेक्षा भिन्न आहेत म्हणून या दंगली होतात हे मत खऱ्यांनी खोडून काढले आहे. ते म्हणतात, हिंदू व मुसलमान यांची धर्ममते, आचार व आहार हे भिन्न आहेत, म्हणून तितक्यापुरते परस्परांनी एकमेकांपासून पृथक राहावे. पारशी, यहुदी, ख्रिश्चन लोक यांचीही मुसलमानांप्रमाणे धर्ममते, आचार आणि आहार ही हिंदू लोकांपेक्षा भिन्न असून तेही या देशातील रहिवासी झाले आहेत. त्यांचा व हिंदूंचा जेवढ्या गोष्टीत भिन्न भाव आहे तितक्यापुरते हिंदूंशी पृथकपणे वागून बाकी ज्या गोष्टीत ते हिंदू लोकांशी एकोपा ठेवून सलोख्याने वागतात. याबाबत त्यांनी इतिहासामधले बरेच दाखले दिलेले आहेत. निजाम, मुघल यासारख्या बहुतेक सगळ्या मुस्लिम राजांचे प्रमुख दिवाणपद त्या राजांनी हिंदू माणसांना दिलेले होते हे ते आवर्जून सांगतात. इतकेच नव्हे तर शिवाजी महाराज, छत्रपती शाहू यांनी मुस्लिमांना सहाय्य केलेले होते व त्यांचे सहाय्य घेतलेले होते हे देखील ते विशेषत्वाने नमूद करतात. पेशवे आणि होळकर रास्त्यांसारख्या त्यांच्या सरदारांनी मुस्लिम देवस्थानांना सातत्याने मदत केली होती याची उदाहरणे देखील ते देतात. पुण्यातील पीर, दर्गे यांचे दाखले देखील त्यांनी या संदर्भात दिले आहेत. या सगळ्या एकोप्याच्या बाबींचा आपल्या प्रियकर मुसलमान बांधवांनीच विचार करावा असे आवाहन ते करतात. उगीच कोणी चढ देऊन तुह्यास दांडगाई करण्याची दुष्ट मसलत दिली तर कोंबड्या लढविणारे लोक केवळ मौज पाहणारे असतात, पण लढाई करणाऱ्यातून एखादा कोंबडा मेला तर या तमासगिरीचे काय जाणार? मरणाऱ्याची सागोती करून खायला ते तयारच.
हिंदू व मुसलमानात आजवर जे तंटे झाले त्यात दांडगाई व मारामारी करणारे लोक अलिप्तच राहिले असतील, कारण ते साक्षात रंगभूमीवर न येता पडद्यातून सूत्राने बाहुली नाचवून नामानिराळे राहतात, म्हणून ते कदापि हाती लागत नाहीत. अल्पस्वल्प कारणावरून प्रथम बाचाबाची सुरू होऊन हमरीतुमरी होते. त्यावेळी कलिपुरुष जवळ असल्यास ते प्रकरण तितक्यावर मिटू न देता संतापलेल्या लोकांस चढ देऊन हातघाईवर नेतात. कलह हटला म्हणजे तो वाईट, त्यात गृहकलह हा तर अत्यंत घातक मानला आहे. कापसाच्या राशीमध्ये अग्नी पुरून ठेवला म्हणजे तो केव्हा पेटेल व किती नाश करील याचा नेम नसतो. तद्वत गृहकलहाची बारीकशी ठिणगी घरामध्ये धुमसत असली म्हणजे ती केव्हा भडकेल आणि किती अनर्थ करील याचा सुमार कोणास करता येणार नाही, हे ते पोटतिडकीने सांगतात. त्यात इतक्या वर्षांनी आजही काही फरक झालेला नाही. अशी कोंबडी झुंजविणारे नेते आज समाजात मोठ्या संख्येने पाहायला मिळत आहेत. ह्या दंग्यामध्ये सामान्य माणसाचीच होरपळ होते हे सांगून ते म्हणतात, एवढा अनर्थ व इतकी धूळधाणी होण्यास मुख्य कारण पाहिले तर अज्ञान व त्या योगाने आपसातील तंटे बखेडे व वैर होय. यास्तव आमच्या हिंदू मुसलमान बांधवांनी नीट विचार करून निष्कारण तंटे बखेडे उकरून हाणामाऱ्या करण्याचे व परस्परात वैर वाढविण्याचे अजून तरी सोडून द्यावे. दंगा धोपा न होऊ देता लोकात शांतता राखणे, प्रजेच्या जीवाचे व मालमत्तेचे संरक्षण करणे हे पोलिसांचे व सरकारी अधिकाऱ्यांचे मुख्य काम आहे. पोलिसांनी आपले काम निपक्षपातीपणाने व कठोरपणाने करावे असेही ते सांगतात. पिसाळलेले लोक त्यास जुमानीनासे होऊन भडकू लागल्यास त्यास ताळ्यावर आणण्याजोगे कडक उपाय योजल्याखेरीज चालत नाही. कडक कारवाई गरजेची असली तरी तो कायमचा उपाय नाही, याचीही काशीनाथ शास्त्र्यांना जाणीव आहे. ते लिहितात, हिंदू व मुसलमान हे सरकारचे दोन हात आहेत, म्हणून एक अधिक व एक उणा असे मानण्याचे काही कारण नाही. आपसातील तंट्या बखेड्याची सरकारी अंमलाच्या जबरदस्तीने नव्हे, पण मित्रत्वाच्या व प्रजावात्सल्याच्या नात्याने काहीतरी निराळी तजवीज करून हिंदू व मुसलमान लोकात पडलेली तेढ मिटवून टाकावी. याबाबत पुणे सार्वजनिक सभेच्या कार्याची माहिती देऊन ते पुण्यातली स्थिती सांगतात. पुण्यातील हिंदू व मुसलमान एकोप्याने वागतात. पुणे सार्वजनिक सभेत हिंदू, मुसलमान, पारशी, यहुदी व युरोपियन इत्यादी सर्व जातीचे, अनेक धंद्यांचे व निरनिराळ्या धर्माचे असे लोक आहेत.
कृपाळू व न्यायी इंग्रज सरकार या संदर्भात आवश्यक ती कृती करीत आहे व व अधिक परिणामकारकतेने यापुढेही ती करील असा विश्वास एका बाजूने व्यक्त करतानाच आपल्यातल्या आपापसातील फुटी व दुहीमुळे इंग्रजांचे सरकार आले नाही सरकार आले आहे आणि आपण परदास्यात पडलो आहोत हे देखील दुसऱ्या बाजूने ते सांगायला कमी करीत नाहीत. त्यांच्यात निखळ राष्ट्रभक्तीचा विचारच या प्रकारच्या लेखनामागील खरी प्रेरणा आहे असे लक्षात येते. हिंदू काय किंवा मुस्लिम काय, लोकांची खरी समस्या त्यांची हालाखीची परिस्थिती हीच आहे. दारिद्र्य, अज्ञान, प्राथमिक सुविधांचा अभाव, जुन्या व चुकीच्या प्रथांचा सुळसुळाट यासारख्या दुष्प्रवृत्ती हीच ह्या दोन्ही समाजासमोरची खरी समस्या आहे. काशीनाथ शास्त्र्यांच्या काळात तीच खरी समस्या होती. आज इतक्या वर्षांनीही परिस्थितीत फारसा फरक झालेला नाही. ते याबाबतचे विश्लेषण करताना सांगतात, हिंदूंस व मुसलमानांसही स्थायिक उत्पन्ने राहिली नसल्यामुळे दिनचर्येचा खर्च कसा भागविता येईल या फिकिरीत आपण सर्व पडलो आहोत. अशा संकटाच्या वेळी आपले उद्योग उद्योगधंदे सोडून आपसातील तंटे भांडत बसलो तर पुढे आपला व आपल्या कुटुंबातील माणसांचा किती उन्हाळा होईल याचा स्वस्थ चित्ताने विचार करा. थंड व्हा, वृथा अभिमान सोडा, उगाचच खोट्या शौर्याचा आव कुणीही आणू नये हे सांगताना ते लिहितात, शेवटी आमच्या हिंदू व मुसलमान बांधवांस हात जोडून अतिविनयाने प्रार्थना करतो की जेव्हा खरे शौर्य दाखवून पराक्रमाने आपले रक्षण करण्याचा प्रसंग होता त्यावेळी तुम्ही मेंढ्या बनलात. आता चुलीजवळ बसून बायकोस कोरडा दरारा व शौर्य दाखविण्याकरता जसा पट्टा खेळायचा तशा प्रकारची कृत्ये आवेशाने करू लागला, हे शहाणपण कुठले? काशीनाथ शास्त्र्यां शास्त्री खऱ्यांचे विश्लेषण आजही चपखलपणाने लागू होते. हे त्यांचे द्रष्टेपण म्हणावे की काहीही न शिकण्याच्या व न बदलण्याच्या समाजाच्या वृत्तीचे उदाहरण मानावे? ज्याचा त्याने अर्थ लावावा हेच खरे. संदर्भ सौजन्य न्यायमूर्ती रानडे मोफत वाचनालय.